अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. बहिरेवाडी, तालुका आजरा येथे 10 फेब्रुवारी 2023 रोजी कृष्णाबाबू गोरुले व पारुबाई कृष्णा गोरुले एकत्र राहत होते. त्यांचा मुलगा आरोपी सचिन उर्फ रागपप्पू कृष्णा गोरुले हा काही कामधंदा करत नाही, खाऊन पिऊन झोपतो असं त्याला बोलल्यामुळे मनात राग धरून आपले आई वडील यांच्या चेहऱ्यावर, कपाळावर, मानेवर खुरप्याने वार करून गंभीर जखमी केली होती. त्यांच्यावर उपचार सुरू असताना 22 एप्रिल 2023 रोजी मृत्यू झाल्याप्रकरणी आजरा पोलीस ठाण्यात आरोपी सचिन उर्फ पप्पू कृष्णा गोरुले याच्यावर ऋतिक दीपक घुनके, तोरसकर चौक, कोल्हापूर याच्या फिर्यादी दिली होती. आरोपी सचिन याने आपली आई तिच्या चेहऱ्यावर, कपाळावर, मानेवर खुरप्याने गंभीर जखमी केलं होतं. त्यांच्यावर उपचार सुरू असताना 22 एप्रिल 2023 रोजी मयत झाल्या. जिल्हा सत्र न्यायालयात त्याचा निकाल. जिल्हा व सत्र न्यायालयात पवार देशमुख यांनी आरोपी यास IPC 302 अंतर्गत जन्मठेप व 10,000 रुपये दंड भरल्यास 2 वर्ष सश्रम कारावास व IPC 307 अंतर्गत 10,000 रुपये दंड व दंड न भरल्यास 2 वर्ष सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली आहे. अधिकारी सुनील केशव हरुगडे, सध्या नेमणूक हायवे ट्रॅफिक सिंधुदुर्ग, हे तपास अधिकारी होते. सरकारी अभियंता म्हणून SA तेली यांनी काम पाहिलं व दप्तरी जबाबदारी संदीप मसवेकर व प्रभारी अधिकारी केस ऑफिसर नागेश बाळू यमगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक आजरा पोलिसांनी व कोर्ट पैरवी जयश्री विठ्ठल कांबळे, पोलीस हवालदार, आजरा पोलीस ठाणे यांनी काम पाहिलं आहे. या दोन खुनाच्या अटकेने आजरा तालुक्यात मोठी खळबळ उडाली होती. आज या निकालाने मुलाला आपल्या आईवडिलांच्या खुनासाठी सश्रम कारावास शिक्षा न्यायदेवतेने दिल्याने समाधानाचं वातावरण पसरलं आहे. अल्पवयीन मुलाचा वापर करून चोरट्याने सोने व रोख रकमेसह 5 लाखावर डल्ला मारला. लहान मुलाशी मैत्री करून त्याचा त्याच्याच घरातील चोरीसाठी वापर केला. चोरट्याने त्याच्याच घरातील दागिने व रोख रक्कम असा 5,06,000 रुपयावर डल्ला मारला. कागल पोलिसांनी चोरट्याला झेलची हवा दाखवत सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. नामदेव दत्तू शिंदे, राहणार पिंपळगाव खुर्द, तालुका कागल याच्या घरी ही चोरी झाली आहे. त्याने कागल पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीवरून आरोपी अभिजित कांबळे व फिर्यादी नामदेव शिंदे यांचा अल्पवयीन मुलगा मित्र आहेत. या मैत्रीचा वापर करून त्याला आमिष दाखवले, प्रसंगी जीवे मारण्याची धमकी दिली आणि त्याच्याच करवी चोरी करण्यात आली. आयफोन कंपनीचे 6 मोबाईल हँडसेट 1,07,000 रुपये, 37.13 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 2 चेन 3 लाख रुपये, सुझुकी मॅक्स मोटरसायकल 30,000 रुपये, रोख रक्कम रुपये 14,000 असा सुमारे 5,06,000 रुपये किमतीची चोरी चोरट्याने शांत डोक्याने केली. ही चोरी जून 2024 ते 21 मार्च 2025 अखेर वेळोवेळी केली आहे.
चोरी करण्यासाठी त्याच घरातील अल्पवयीन मुलाबरोबर मैत्री करून त्याला आमिष दाखवून प्रसंगी ठार मारण्याची धमकी देऊन चोरी करण्याचा हा अजब प्रकार कागल पोलिसांनी उजेडात आणला. कागल पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. त्याच्याकडून चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत केला आहे. कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार बिराप्पा कोचरगी, हवालदार संभाजी जाधव, पोलीस नाईक बाळासाहेब पटेकर, पोलीस अंमलदार युवराज पाटील यांनी या प्रकरणाचा छडा लावला. हवालदार संभाजी जाधव अधिक तपास करत आहेत. विजेच्या तुटलेल्या तारा जोडण्यात वीज कामगार मग्न. जोरदार वादळी वारा व पाऊस झाल्याने कागलसह परिसरात विद्युत तारा तुटल्याने विजेचे खांब वाकले. त्यामुळे गावागावात वीज पुरवठा खंडित झाला. वीज मंडळाच्या कर्मचाऱ्यांनी सकाळी तारा जोडण्यासाठी व खांब उभे करण्यासाठी चांगलीच तारांबळ उडाली. कागलसह परिसरात प्रचंड वादळी वारा व पावसाने चांगले झोडपून काढले. प्रचंड वादळ वारा झाल्याने बऱ्याच ठिकाणी विजेचे खांब वाकले, तारा तुटल्या. यामुळे गावोगावी वीज पुरवठा खंडित झाला. रात्रभर अंधारात बसलेल्या नागरिकांना उजेड देण्यासाठी वीज मंडळाच्या कर्मचाऱ्यांचे हात पुढे सरसावले. सकाळी सकाळी तुटलेल्या तारा व खांब शोधण्यासाठी शेताशिवारात कामगारांना भटकंती करावी लागली. विजेच्या तारा जोडून खांब पुन्हा उभं करण्यात वीज मंडळाचे कर्मचारी व्यस्त झाले. दुपारनंतर वीज पुरवठा सुरू झाला आणि वीज कामगारांना मोकळीक मिळाली.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.